श्रीराम योग साधना धनकवडी आणि लायन्स क्लब ऑफ कात्रज पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. 10वी 12वीमध्ये उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान दिनांक 10 जुलै 2024 रोजी पुणे मनपाचे शरदचंद्रजी पवार बहुउद्देशीय भवन येथे करण्यात आला. यावेळी विशेष पुरस्कार डॉक्टर क्षितिजा उदय जगताप यांचा करण्यात आला. त्यांना सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून निखिल कन्स्ट्रक्शन ग्रुपचे डायरेक्टर बाळासाहेब पासलकर, सामाजिक कार्यकर्ते उदयजी जगताप, बीकेपी ग्रुपचे डायरेक्टर महेशजी कोकाटे, दत्तनगर जांभूळवाडी ज्येष्ठ नागरिक संघाचे चंद्रकांत गुरव, श्रीराम योगाचे अध्यक्ष भानुदास पायगुडे, उपाध्यक्षा आरती ठोंबरे, सचिव प्रकाशजी तांबे, खजिनदार कांचन उत्तेकर, चंद्रलेखा तांबे, हनुमंतराव खंदारे, डॉक्टर रवींद्र दोशी आदी जण उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी अरुणा वाठारकर, वैशाली गुजर, शुभम पायगुडे, मंजुषा शोत्री, भारती वाडकर, गीता दीक्षित, सतीश शहा, आरती सटाले, सविता चौधरी, अशोक पाटणे, लायन्स क्लब कात्रजच्या शिवानी पायगुडे, मीनाक्षी पायगुडे यांच्यासह लायन्स क्लबचे सर्व सभासद, विद्यार्थी, पालक, श्रीराम योग साधनेचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम योग साधना व लायन्स क्लब ऑफ पुणे यांनी माझा सत्कार केला, याबद्दल मी सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
श्रीराम योग साधना लायन्स क्लब कात्रज यांचे भानुदास पायगुडे सर आणि हा जो विद्यार्थ्यांचं कौतुक करणं खरोखर आवश्यक आहे. त्यांनी कष्टाने अभ्यास केलेला असतो, पण त्यांना प्रेरणा प्रोत्साहन देणारी पण व्यक्ती पुढं असते, आवश्यक असते. त्या मुलांचं कौतुक करण्याचा आज जो त्यांनी छोटेखानी कार्यक्रम केला हा खरोखर कौतुकास्पद आहे. आणि आज ह्या माध्यमातून त्या मुलांना पुढचं भविष्य चांगलं घडण्याच्या दृष्टीने चांगला मार्ग आहे. आणि त्यांनी मुलांना कंपास वगैरे जे आवश्यक शैक्षणिक साहित्य दिलं, ही पण फार चांगली गोष्ट आहे. ह्या चांगल्या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी किरण राई. मी इयत्ता 10वीमध्ये आहे. श्रीराम योग साधना तसेच लायन्स क्लब यांनी इयत्ता 10वी 12वीच्या 10वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा जो सत्कार केला त्यासाठी मी आभारी आहे.
श्रीराम योग साधना लायन्स क्लब कात्रज ह्यांच्या माध्यमातून श्री भानुदास पायगुडे साहेब ह्यांनी जो कार्यक्रम आज आयोजित केला, त्या कार्यक्रमाचं खरंच वेगळं कौतुक करण्यासारखं आहे की दहावी बारावीच्या मुलांचं ते सत्कार करतात, पण त्याच्यापेक्षा त्यांना भविष्यातले आदर्श काय असावेत, युवाशक्ती राष्ट्रशक्ती परवाची महासत्ता ती महान राष्ट्राकडे कशी वळली पाहिजे ह्याच्यासाठी जे काम करतात त्यासाठी पायगुडे साहेबांना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम सातत्याने आयोजित करावे ही विनंती करतो.
आज हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आलेला होता. ह्याच्यात खरंच जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांचे जे काही मार्गदर्शन जे करणारे गुरु होते त्यांची या निमित्तानं आभार मानले पाहिजेत. त्यांनी एवढे चांगले 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत. तर त्यांनी मुलांनी आत्ता ह्या जास्त मिळालेल्या गुणाचा उपयोग करून आयुष्यात ध्येयनिष्ठ राहिलं पाहिजे, ध्येय साध्य केलं पाहिजे.
आज या सुवर्ण कांचन योग दिनी ह्या खरंच श्रेय आहे हे आमच्या भानुदास पायगुडे सरांचं. त्यांनी आत्तापर्यंत अनेक कार्यक्रम राबवलेले आहेत. ते काही सांगायला आत्ता आरती ठोंबरेताईंनी सांगितलंच आहे, पण ते प्रत्येक मुलासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी धडपडत असतात. त्यांनी आपल्या कष्टाचं चीज व्हावं आणि या मुलांनीसुद्धा अतिशय परिश्रम करून त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं पण शिक्षकांचं नाव उज्ज्वल केलेलं आहे.
श्रीराम योग साधना धनकवडी आणि लायन्स क्लब ऑफ पुणा कात्रज यांच्या वतीने 10वी व 12वीच्या मुलांचा आम्ही सत्कार केलेला आहे. आम्ही श्रीराम योग साधनेची मी सभासद आहे, उपाध्यक्ष पण आहे आणि आम्ही दरवेळेस वेगवेगळे असे उपक्रम राबवत असतो. महिला दिन, आदर्श शिक्षक, डॉक्टर डे, परत मुलांचा सत्कार, आरोग्य शिबिर, आम्ही असा वेगवेगळे उपक्रम साजरे करत असतो.
श्रीराम योग साधना म्हणजे ते कंटिन्यू उपक्रम, इव्हेंट्स वगैरे घेत असतात आणि आता दहावी म्हणजे एक टर्निंग पॉईंट असतो मुलांचा की त्यांना एक अवॉर्ड्स वगैरे म्हणजे एक सत्कार करणं हे तर आहेच आहे, पण त्यांना एक मार्गदर्शन करणे पण ह्या वेळेस महत्त्वाचे असते.
श्रीराम योग साधनेमुळे आम्हाला खूप फायदा झालेला आहे. आमचे एक शहा सर म्हणून साधक आहेत, त्यांना ज्यावेळेस ते योगामध्ये आले तेव्हा त्यांना चालतासुद्धा येत नव्हतं, पण आता ते इतके त्यामुळे पळतात ना की खूपच म्हणजे. आणि पायगुडे सर, परत Tambe sir, Patne sir, doctor Doshi, आरतीताई ह्या खूप छान योगा घेतात.